गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास
जो छावा छत्रपती संभाजी महाराजचा चित्रपट प्रदर्शित झाला, 2.5 ते 2.75 घंट्याचा त्या पिक्चरमध्ये सर्वस्व महाराजांचं जीवन दाखवलं नाही, पण तो चित्तथरारक त्यांनी स्वराज्यासाठी देहार्पण केला, ज्या हालअपेष्टा सोसल्या, त्यामध्ये प्रत्येकाच्या भावना ह्या जागृत झाल्या. पण मित्र हो, या 2.5 ते 2.75 घंटे या चित्रपटात जर तुम्ही एवढे भावनिक होत असाल तर नक्कीच तुम्ही विश्वास पाटील लिखित यूट्यूबवर जाऊन विश्वास पाटलाची संभाजी कहाणी कादंबरी हे तुम्ही ऑडिओमध्ये ऐकू शकता किंवा लिखित स्वरूपात वाचू शकता. या चित्रपटात काही गोष्टी दाखवल्या नाहीत, काही गोष्टी संभाजी महाराजांवर शंका घेण्याजोग्या येतात. मी पहिल्या व्हिडिओत दाखवलं, पण आपण फक्त छत्रपती संभाजी महाराजांचं इथं शौर्य पाहतो आहोत. इतिहासकार बखरमध्ये वेगवेगळ्या टाईप सांगतात. जेव्हा आग्र्याला गेले तेव्हा औरंगजेबाची जी मुलगी होती झिनेतुबल्ला, नावी बरोबर येत नाही मला ते, तिचं प्रेम शिवाजी महाराजांवर होतं. का होतं? तर शिवाजी महाराजांच्या ज्या लढाया त्यांनी लढवल्या होत्या त्या सर्व तिने ऐकल्या होत्या. ते गनिमा कावा कसे करून राजे झाले हे तिने ऐकलं होतं. त्यांचे वडील मोगलांचे इकडे कामाले असताना सुद्धा त्यांनी एक स्वराज्य निर्माण केलं होतं. ह्या गोष्ट सर्व तिने ऐकल्यानंतर जेव्हा शिवाजी महाराजांना तिने प्रत्यक्षात पाहिलं तेव्हा काही बखरकार म्हणतात की बा शिवाजी महाराजांवर तिचं प्रेम बसलं, म्हणून शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले पाहिजेत म्हणून सर्वस्व प्रयत्न तिने महाराजांसाठी केलं असं ते म्हणतात. दुसरी इकडे असं दाखवतात की जेव्हा संभाजी महाराज त्यांच्या कैदेत होते तेव्हा हे झिनेत उबल्लाचं प्रेम ही शंभूराजावर होतं. तिने त्यांचे सुद्धा पराक्रम ऐकले होते, त्यामुळे त्यांचे जे संभाजी महाराजांचे हाल हाल करून मारले ते संभाजी राजांनी तिला बायको म्हणून स्वीकारलं नाही म्हणून मारले, काही जण असे सांगतात. पण जेव्हा आग्र्याला शिवाजी महाराज कैद झाले तेव्हा ते औरंगजेबाची झिबुतुल्ला कोणती पोरगी आहे ते महाराजांपेक्षा 13 वर्षांनी लहान होती, म्हणजे शिवाजी महाराजांपेक्षा. शिवाजी महाराजांपेक्षा ते 13 वर्षांनी लहान होती, तर तिच्यापेक्षा संभाजी महाराज हे 14 वर्षांनी मोठे होते. म्हणजे तिचं जे प्रेम होतं ते शिवाजी महाराजावर असू शकते, पण इकडे संभाजी महाराजावर प्रेम तिचं पुत्राप्रमाणे असू शकते. एक तिथं तो एक सारांश निघू शकते. पण जेव्हा संभाजी महाराजांना त्यांना कैद केलं तर तेव्हा संभाजी महाराजांना मृत्यूदंडाऐवजी हे 40 दिवस रोखत रोखत समोर नेण्याचं षडयंत्र हे ते झिनतुल्ला झुबीतुल्ला होते तिचं होतं, असं बखरकार सांगतात. आता यांचं खरं काय आणि खोटं काय, पण आतापर्यंत एवढ्या याच्यातही जे क्रूर हत्या संभाजींची गेली यामध्ये एक असं वाटतंय की त्या झिनतुल्लाचं जे झिनत उबादुल्ला कोणती आहे तिचं प्रेम हे संभाजी महाराजावर होतं, पण संभाजी महाराज हा धर्म परिवर्तन करायला तयार नव्हते आणि तिच्यासोबत लग्नसुद्धा करायला तयार नव्हते किंवा तिच्यासोबत प्रेमही करायला तयार नव्हते. म्हणून तो तिचा डास त्या संभाजी महाराजांचा ते द्वेष करत होती, मला हा पती मिळत नाही म्हणून तयार करण्यासाठी तिने अतोनात त्यांचे छळ केले, असं काही लोक सांगतात. औरंगजेब 26 वर्ष शिवाजी महाराज पासून ते राजा रामापर्यंत लढत आले. आता शिवाजी महाराज नंतर गादीवर संभाजी महाराज बसले. संभाजी महाराजांची कारकीर्द 9 वर्षाची. त्याच्यानंतर राजाराम महाराज बसले, म्हणजे येसुबाईनेच राजारामाला गादीवर बसवलं. आणि रायगडच्या वेढ्यात संभाजीचे पुत्र शाहू महाराज आणि येसुबाई हे 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होते. म्हणजे एवढं या स्वतंत्र स्वराज्यासाठी या लोकांनी बलिदान दिलेलं आहे. शाहू महाराजांपर्यंत भोसले घराण्याची राजेशाही चालू होती, पण त्याच्यानंतर पेशवाई आली. जरा विषय भरकटतो, आपण विषय घेऊ औरंगजेबाच्या मुलीचा. जेव्हा शिवाजी महाराज मेले, वारले, त्यावेळेस हा निरोप घेऊन औरंगजेबाकडे त्यांचा एक जेव्हा दूत गेला तेव्हा अचानक त्या औरंगजेबाच्या तोंडून शब्द पडले, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, मेरा सबसे बड़ा दुश्मन शिवाजी तेरे द्वार में आ रहा है. म्हणजे एवढा मोठा बलाढ्य दुश्मन तोही स्वर्गाचे दरवाजे शिवाजी महाराजांसाठी खुले ठेव म्हणते. म्हणजे असे आपले शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की स्वराज्य आपल्या ताब्यात येईल, पण 9 वर्ष संभाजी महाराज लढले आणि वयाच्या 32व्या वर्षी त्यांना अतोनात छळ करून मारण्यात आलं. त्यानंतर संताजी घोरपडे असे अनेक दिग्गज लोक या स्वराज्यासाठी झटले. औरंगजेबाची मुलगी ही 62 वर्षाची होती. औरंगजेब निस्तेजपणे झोपलेला होता आणि औरंगजेबाची नजर त्या 62 वर्षाच्या जिदलुल्लाच्या केसावर गेली. आज कोणत्या बापाला वाटत नाही की आपली मुलगी अविवाहित राहावी म्हणून. औरंगजेब हा क्रूर होताच. त्यांनी स्वतःच्या, त्यांना 5 मुली, पण त्यांनी काही वारल्या, पण एका मुलीचं कोणासोबत तरी प्रेम होतं म्हणून त्यांनी त्यांना आज जन्म नजरकैदेत ठेवलं. भाचे भाऊ यांना मारून टाकलं, बापाला नजरकैदेत ठेवलं. इतका हा क्रूर माणूस, पण आपल्या पोरीच्या डोक्यातले पांढरे केस पाहून, जी 62 वर्षाची आहे, असा कोणताच बाप नाही की 62 वर्षाची कुवारी पोरगी पाहून तो पस्तावणार नाही. ऐश्वर संपन्न बाप, पण आज भिकाऱ्यासारखी त्याची अवस्था होती. तुम्हाला ते शिवताना जे दाखवतात औरंगजेब, हे तुम्हाला माहीत नसेल की तो त्या कॅप त्यांच्या शिवतोय आणि औरंगाबादमध्ये त्याची मजार आहे. त्यांनी अगोदर त्याच्या ह्याच्यात लिहून ठेवलं होतं की मी ज्या टोप्या बनवल्या त्या टोप्यामधूनच फक्त मला माझी ते मजार खोदावी आणि त्यावर पांढरं शुभ्र कपडा हे करायचा. अजूनही ते मजार सारवले जाते. जरा औरंगाबादला जाऊन पहा. हे ऐतिहासिक स्थळ आहेत. अफजल खानाची प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेली कबर, औरंगाबादला असलेली अफजल खाना औरंगजेबाची कबर, ह्या आपल्या शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथेचं प्रतीक आहे. पण आपण एवढे नालायक आहोत की आपण ते ज्या शौर्यगाथा आहेत त्याच उखडून टाकायची कोशिश करतो. असा कोणता राजा आहे की ज्याच्या मोठे मोठे बलाढ्य सैन्य असूनही कमी सैन्याच्या घेऊन ते औरंगजेबाला जेरीस आणतात?
मराठ्यांमध्ये नवचैतन्य फुंकतात. अवघं 5 ते 6 जिल्ह्याचं राज्य, जो दिल्लीचा तख्ता त्यांच्यासोबत आहे, त्याचं उलथून टाकतात. शेवटपर्यंत औरंगजेबाला या मराठ्यांवर राज्य करता आलं नाही, एवढा मोठा बलाढ्य असूनही. हा विषय तर जाऊ द्या, 26 वर्ष औरंगजेब हा शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यासोबत लढला. जे त्यांनी बलाढ्य सरसेनापती आणलेले होते, काही आपल्या मराठ्यांचे सेनापती त्यांना शरण आलेले होते किंवा त्यांची नोकरी त्यांनी केलेली होती. अशा मुठभर मावळ्यांनी त्यांना आसमान दाखवलं. 26 वर्ष जो माणूस स्वराज्यासोबत लढतो आणि त्यांना मृत्यूसुद्धा ह्या दख्खनमध्ये देतो, ही किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. 26 वर्षात मातंबर मातंबर त्यांचे सरदार कुठे लढाईत मारले गेले, कुठे गनिमी कावाने मारले गेले, कुठे अफजलखानासाठी एका शिरून मारले गेले. हे दुःख त्या औरंगजेबाला सतावत होतं. आज त्यांचे जे सरदार होते त्यांचे मुलंसुद्धा जवान झालेले होते. त्या सैन्याला कधी सुखाने जगता आलं नाही, कारण हे गनिमी कावाने त्याचे लचके तोडत होते. कधी कोणी येईल आणि कधी त्यांना मारून टाकेल ह्या त्यांना धास्ती होती. ऊन, वारा, पाऊस असे 26 वर्ष औरंगजेबाच्या सैन्याने अतोनात स्वराज्याच्या या मावळ्यांचा छळ सहन केला. परतून जातो तर बेइज्जत होते, असे काही सैनिक परतून गेले त्यांचे. सोपी गोष्ट नव्हती. दऱ्याखोऱ्यात राज्य स्थापन करणं हे दुसऱ्याला जमलंच नाही. परतून जातो तो वयात जीवनातले 26 वर्ष मी या मावळ्यांच्या विरोधात लढलो. समजा जर त्यांनी आग्र्याला किंवा संभाजी महाराज त्यांच्याकडे जेव्हा शरण आले होते त्या पिरियडमध्ये जर त्यांनी त्यांना मारून टाकलं असतं तर त्यांच्या हे 26 वर्ष स्वतःला कुचुंबून घेण्याचे दिवस आले नसते. की आज त्यांचं सैन्य कधी अंथरुणावर चांगल्या प्रकारे झोपू शकलं नाही. औरंगजेब राजा होता, शहनशाह होता तो, पण तो कधी चैननं झोपू शकला नाही. शेवटल्या क्षणात त्याची तुम्ही कबर पहा, अजूनही ते कबर सारवल्या जाते. फक्त एक पांढरा शुभ्र कपडा त्या कबरीवर आहे आणि ते कबर बांधल्या गेली त्याच्या ज्या टोप्या शिवल्या त्याच्यामधूनच. असे हे आपले शूरवीर राजे, यांचे गड किल्ले हे तुम्ही पहा.
महाराजांना गुढीपाडव्याच्या दिवशी मारण्यात आलं का? तोच त्यांनी औरंगजेबाने दिवस घेतला असेल. महाराजांचं 3 ठिकाणी स्मारक आहे, वढू बुजुर्गला आहे, तुळजापूरला आहे आणि जिथे महाराजांना कैद केलं तो गड, ज्याला बहादूर गड म्हणतात, त्या गडावर आहे. जिथे त्या बंदरात त्यांना कैद केलं ते बंदर पहा, मी पाहिलेलं आहे. ते साखरदंडा पहा, अंगावर शहारे येतात. कवी कलासासारखा मित्र असावा, ते जरा वढू बुद्रुकला जाऊन पहा. पण या इतिहासकारांनी जो पिक्चरमध्ये सुद्धा गणोजी महार दाखवला नाही की त्यावेळेस औरंगजेबाच्या कडून अच्छक राजे थरथर करत होते, वसुंधरा थरथर करत होते, पण तरी गणाजी महारांनी आपल्या राजाचे फेकलेले तुकडे आणून ते शिवले आणि त्यांना अग्नी दिला. त्यांची समाधी पहा. हे शूरवीर लोक आहेत. कधी जीवनातला वेळ काढा आणि हे शूरवीर लोकांच्या समाध्या, त्यांचे किल्ले, गड किल्ले पहा. आज हे फितुरीनं राज्य केलं पण त्यांचं नाव निघतंय. येसुबाई 29 वर्ष ह्या औरंगजेबाच्या ताब्यात होते. त्या कशा लढल्या असतील, त्यांनी कसं जीवन व्यतीत केलं असेल, हे इतिहास पहा, इतिहास वाचा. आपले संभाजी महाराज, शिवाजी महाराज, राजाराम महाराज, येसुबाई, ताराबाई, शाहू हे किती ग्रेट असतील. आज ते आहे होते म्हणून आपण आज हे मराठी म्हणून जगत आहोत. आपले हरिनाम कीर्तने सप्ते हे दिले जात आहे. पेशवाई का आली? संभाजी महाराजांच्या पुत्रांनी जर थोडीशी पेशवाईकडे ढील दिली नसती तर आज पेशवे आली नसती. पेशव्यांनी 101 वर्ष राज्य केलं. हा इतिहास पहा, यूट्यूबवर पहा, पण कादंबऱ्या नक्की वाचा. आज आपण 3 तासाच्या पिक्चरमध्ये पुरा महाराष्ट्र ढवळला गेला. जेव्हा तुम्ही पानिपत कादंबरीकार विश्वास पाटील यांची शंभू संभाजी ही कहाणी ऐकसाल, म्हणजे कादंबरी ऐकसाल, तेव्हा अक्षरशः डोळ्यातून पाणी पडतील. आपण काही राज्यासाठी करू शकलो नाही, पण कमीत कमी जे माणसं आपल्यासाठी लढले, ज्यांच्या अतोनात छळ केले, त्यांच्या कहाण्या ऐका, आपल्या मुलांना सांगा.
मी जवळजवळ शिवाजी महाराजचे काही किल्ले पाहिले, त्यांच्या शौर्यकथा पाहिल्या, पण येणाऱ्या काळात, येणाऱ्या एक महिन्यात मी या पुण्याला गेल्यानंतर या दौऱ्यावर निघणार आहोत. त्यामुळे आवश्यक तुम्ही त्या किल्ल्याच्या प्रत्येक भाग मी तुम्हाला दाखवणार, त्या कहाण्या पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, मावी झांडे, तालुका दर्या, प्रस्तुत करता गणेश पटेल साखरे.